नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी इंडस्ट्रियल एरियाज आहे, ज्याला आपण एम I D C म्हणतो. मग नवी मुंबईमध्ये तुर्भे आहे, शिरवण्याची एम I D C आहे, दहिसरमध्ये आहे, भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कारखाने आहेत, इंडस्ट्रियल एरिया आहे. या ठिकाणी आग लागण्याचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. अशीच आग एक पाच सहा दिवसापूर्वी दहिसरला लागली होती आणि त्या ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे, काही लोकांचे मृत्यू देखील झालेले आहेत. ते आग नेमकी कशामुळे लागली होती, काय कारण होती, प्रशासनाकडून काय कारवाई झाली, मुळात ज्या जे समजा कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ज्यांच्यामुळे आग लागली त्यावरती पोलिसांनी काय कारवाई केली आहे का, एफ आय आर नोंदवलाय का, ह्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी, कारण हे प्रश्न जे आहेत ते दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेले आहेत आणि त्यामुळे ह्यावर चर्चा करणं खूप गरजेचं आहे. आणि हीच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत दहिसरचे स्थानिक रहिवासी असलेले सतीश शरणागते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत या सर्वच विषयांवरती, या सर्वच प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. शरणागते सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं प्रथमतः तर मी स्वागत करतो. आणि काय म्हणजे नेमकी कधी आग लागली होती, कशी लागली होती, त्या संदर्भातली काय माहिती द्याल आपण?
नमस्कार. गेल्या सात तारखेला सात नऊ दोन हजार पंचवीस या रोजी दुपारी तीन वाजता एस आर ए टॉवर यामध्ये आग लागली आणि ही आग पहिल्यांदा लागली नसून यापूर्वी
एस आर ए टॉवर म्हणजे बिल्डिंग आहे एक एस आर ए ची आणि त्याच्या हा ओके ओके हा
एच आर सी बिल्डिंग आहे. हा, आणि त्या बिल्डिंग मध्ये दुपारी सुमारे दुपारी तीन वाजता मोठी भयंकर आग लागली आणि ही आग पहिल्यांदा लागली नसून कारण त्या जागेवर जो एस आर ए बनत आहे तो एस आर ए हा प्रोजेक्ट दोन हजार पाच पासून सुरू आहे आणि दोन हजार पाच पासून सुरू असताना ज्या बिल्डिंग बनल्या पहिलं प्रथम त्या बिल्डिंग सुद्धा अशा आगीच्या घटना तीनदा घडल्या आहेत.
हम्म बर
तीनदा आगीच्या घटना घडल्या असून सुद्धा तिथल्या विकासक व तिथल्या जे फेडरेशन संस्था आहे ज्यांना ह्या सर्व गोष्टीची कल्पना होती की भविष्यामध्ये अशा घटना घडू शकतात, त्या त्या गोष्टीवर त्यांनी कुठलाही उपाययोजना न करता पुन्हा एकदा त्यांनी जे नवीन बिल्डिंग बनल्या त्या बिल्डिंगमध्ये त्या लोकांनी त्या रहिवाशांना कुठल्याही प्रकारचं ओसी किंवा कुठल्याही प्रकारचे सुरक्षा म्हणजे सुरक्षेचे जे उपकरण वगैरे न देता त्या लोकांना घरं अलाउड केली.
बर बरोबर.
असे एक हजार लोकांना घरं अलाउड केले. त्याच्यामध्ये कुठल्या फायरची एनओसी नाही, कुठल्या बीएमसीची एनओसी नाही, कुठल्या जे डिपार्टमेंट आहेत जे सरकारच्या आधी अधिनियम खाली असतात त्या कुठल्या डिपार्टमेंटचे एनओसी नसताना फक्त बिल्डरला भाडे वाचवण्यासाठी, करोडोचे भाडे वाचवण्यासाठी गरीब लोकांना त्या लोक त्या जागेवर त्यांनी ते पुनर्वसन केलं आणि त्यांना घरं दिले.
हम्म
घरं दिल्यानंतर जेव्हा ते लोक राहायला गेले तेव्हा त्यांना कळलं लोकांना की आम्हाला राहायला दिलं पण आम्हाला कुठल्या प्रकारची सुख सुविधा नाही. त्यांना पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यांना बरोबर लाईटीची व्यवस्था नव्हती, त्यांना रस्त्याची व्यवस्था नव्हती, तरी बिचारे कसे बसे आपल्याला घर भेटावं म्हणून ते राहिले. त्यानंतर तिथे सात तारखेला अशी महाभयंकर आग लागली आणि त्या आगीच्या लागण्याचं कारण जेव्हा आम्हाला कळलं की निकृष्ट दर्जाचं वायरिंग, म्हणजे हलक्या दर्जाचं वायरिंग तिथे केलं होतं. कारण की आता तुम्हा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सर्व झोपडपट्ट्या तोडून एस आर एचं प्रकल्प राबवले जात आहेत आणि हे हे सर्व सरकारच्या आधिपत्याखाली, सरकारच्या अंडरटेकिंग खाली हे सर्व कार्य होत आहे.
बर. हम्म. हम्म.
पण तरीही सरकारच्या लोकांच्या कुठल्याही ह्या गोष्टीवर त्या लोकांनी म्हणजे देखरेख केलेली नाही. म्हणजे एस आर ची संस्था असेल, बीएमसी संस्था असेल, फायरची संस्था असेल आणि इतर ज्या संस्था, त्यांचं कर्तव्य आहे की या सर्व गोष्टी त्यांनी उपकरणांची जे जे उपकरण आहेत त्यांचे लोकांना बघितलं पाहिजे.
बरोबर.
पण कुठल्याही गोष्टी सहनशील न करता फक्त लोकांना ते बोलतात ना भेड बकरीसारखं, म्हणजे शेळ्या मेंढ्यासारखं लोकांना कोंबलं आहे. आणि कोंबल्यानंतर जेव्हा त्यांना कळलं की अशी अशी म्हणजे लोकांना कळलं की अशी अवस्था आमची आहे, तर त्यावेळेस लोक परेशान झाले आणि लोकांनी सांगितलं पण विकासकाला, पण विकासकांनी आणि फेडरेशननी कुठले ध्यान दिलं नाही आणि ध्यान न दिल्यामुळे सात तारखेला ही मोठी घटना घडली.
बर, म्हणजे तुमच्या बोलण्यातून एक दोन तीन गोष्टी समोर येत आहेत. खरं तर बिल्डर्स आहेत ते, बांधकाम करणारे लोक आहेत, त्यांना विकासक म्हणणं कितपत योग्य आहे? कारण विकासक म्हणजे विकास करणारा, डेव्हलपमेंट करणारा. तर इथे डेव्हलपमेंट होत नाहीये तुमच्या बोलण्यानुसार. फक्त बांधली जात आहेत घरं आणि जसं तुम्ही म्हणालात की शेळ्या मेंढ्यांसारखी लोकांना तिथे कोंबलं जात आहे. परंतु याच्या अगोदर तुम्ही सांगताय की तीन वेळा आगी लाग आग लागलेली होती, तशा घटना घडलेल्या होत्या, तरी देखील तुम्ही किंवा तिथल्या रहिवाशांनी आग लागू नये आपल्या इमारतीमध्ये त्यासाठी तुम्ही स्वतःहून कुठल्या गोष्टी केल्यात का? म्हणजे बिल्डर जो आहे त्याने केल्या नाहीत हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्याची चुकी तर आहेच, परंतु रहिवाशांनी स्वतःची सुरक्षा म्हणून तिथे आधीच त्या घरात जाण्या अगोदर, त्या इमारतीमध्ये जाण्या अगोदर स्वतःकडून तसे काही काय म्हणतात सुरक्षेच्या उपकरणांची काय माहिती किंवा तसं ऑडिट वगैरे करून घेतलं होतं का?
ज्यावेळेस पहिला जे प्रोजेक्ट होता, पहिला पार्ट, त्या पार्टला जेव्हा आग लागली, दोनदा मीटर रूम मध्ये आग लागली. आणि कसं झालंय, एका बिल्डिंगमध्ये सोळा माळाचे टावर आहे आणि एका बिल्डिंगमध्ये कमसे कम चारशे फ्लॅट आहेत एका बिल्डिंगमध्ये.
बर.
आणि ते चारशे फ्लॅट असून लोकांच्या त्याच्यामध्ये लोकांची जे वस्ती आहे दोन हजाराच्या वरती आहे. आणि मीटर रूम तुम्ही बघायला गेलात तिथे की दहा बाय दहाच्या रूम मध्ये चारशे लोकांचे मीटर रूम एका एकामध्ये आहेत.
बर.
चारशे लोकांचे रूम एकामध्ये आहेत, बरोबर आहे. आणि म्हणजे जवळ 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 त्यांनी मीटर लावलेले आहेत आणि निष्कृष्ट दर्जाची वायरिंग, कुठल्याही गोष्टीचं त्यांनी मतलब म्हणजे सुरक्षा केलेलीच नाही. आणि त्यानंतर दोनदा ही अशी घटना घडली. दोनदा घटना घडल्यानंतर आम्ही विकासक, स्थानिक police station, S R A किंवा जे जे संबंधित डिपार्टमेंट आहेत त्या सर्वांना रहिवाशांनी लेटर दिले, निवेदन दिले की बाबा पुन्हा पुन्हा अशा घटना आमच्या होत आहेत की ज्या निष्कृताच्या वायरिंग केलेल्या आहेत किंवा जे जो जे साधारण काम केलं आहे त्या सर्व काम बिल्डरच्या वतीने रिपेअरिंग करून चांगले व्यवस्थितरित्या ते करून द्यावं. पण बिल्डरनी पुन्हा त्याची कुठल्याही प्रकारचा बोध नाही घेता, त्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा बोध नाही घेता त्यांनी जे नवीन जे झाले एस आर ए प्रोजेक्ट त्या प्रोजेक्टमध्ये कुठल्याही गोष्टीची बोध नाही घेता पुन्हा तीच चुकी विकासकाच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यामुळे ही घटना इथे घडली आहेत.
बरोबर.
आणि त्या या घटनेमध्ये कमसे कम सहा ते सात लोकांचा मृत्यू झालेला आहे.
बापरे.
जे मागे घटना घडली त्याच्यामध्ये फक्त आग लागली होती, पण आता जे नवीन जे घटना घडली त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले सहा लोक.
बरोबर. म्हणजे त्या ह्या म- लोकांच्या मृत्यूच्या ऐवजी अ, पैशांचं काय नुकसान झालंय का?
पैशांचं नुकसान झालं नाही, म्हणजे लोकांच्या घराचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे.
हम्म. हा, म्हणजे तेच घरातले काय वस्तू जळाल्यात किंवा काय त्याचा पंचनामा झालेला आहे का?
हा संपत्ती हो, पंचनामा झालेला आहे, पंचनामा केलेला आहे लोकांनी.
हं.
आणि याच्यामध्ये जी संपत्ती आहे ती संपत्ती सरकारची आहे आणि या संपत्तीचं करोडोचं नुकसान झालेलं आहे.
अ, शेवटचा प्रश्न आहे की अ, आता हे सगळं झालंय, लोकांचा लोक सहा सात लोक मृत्युमुखी पडलेली आहेत, त्यानंतर तुम्ही पुन्हा प्रशासनाकडे, मग पोलीस स्टेशन असेल किंवा एस आर एचं ऑफिस आहे त्यांच्या ठिकाणी जाऊन असं काही केलंय का? बीएमसी आहे त्यांना जाऊन काही निवेदन किंवा काय अ, दिलेलं आहे काही कारवाई करण्यासाठी?
आम्ही स्थानिक जे पोलीस स्टेशन आहे दहिसर पोलीस स्टेशन आणि डीसीपी ऑफिस यांना आम्ही निवेदन दिलं आहे की ह्या गोष्टीची सर्व सहनिशा करून पंचनामा करून व्यवस्थितरित्या तुम्ही यांच्या जे संबंधित अधिकारी आहेत, विकासक असेल, स्थानिक फेडरेशन असेल, ज्यांच्या देखरेखीखाली देखरेखीखाली हे जे प्रोजेक्ट बनला आहे बिल्डर बिल्डर आणि स्थानिक फेडरेशन ज्याला एस आर स्थानिक संस्था बोलतात त्यांच्या अंडरमधून जर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांना आम्ही लेटर दिलं, निवेदन दिलं की या सर्व गोष्टीची सहनिशा करून जे संबंधित याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, म्हणजे विकासक असेल, स्थानिक फेडरेशन असेल किंवा एस आर चे अधिकारी असतील किंवा बीएमसीचे अधिकारी असतील किंवा जे पण ह्याच्यामध्ये संलग्न आहेत डिपार्टमेंटचे, याचे फायरचे असतील, ह्या सर्वांची सहनिशा करून ह्या गोष्टीचा पंचनामा करून ह्या लोकांवर गुन्हा दाखल करा असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण तरीही आज सात तारीख सात तारखेला आहे घटना घटून आज तारीख आहे आज दहा तारीख आहे, हा आज पाच दिवस झाले.
पाचवा दिवस.
पाच दिवस होऊन सुद्धा कुठल्या ह्या संबंधित लोकांवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. आम्ही त्यांना सांगितलं आहे की या गोष्टीला गरीब लोक आहेत, जनता गरीब आहे, तिथे बरोबर आहे. त्या गरीब लोकांचं मरण तुम्हाला काय म्हणजे असं हे झालंय का, म्हणजे को- कोणी या आम्हाला मारून टाका, हे सगळं विकासक आणि हे सरकारच्या माध्यमातून घडत आहे. आणि आम्ही त्या लोकांना सांगितलं की यांच्यावर गुन्हे दाखल करा, जोपर्यंत तुम्ही गुन्हे दाखल करणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. तर पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही दोन दिवस थांबा, आम्ही पुन्हा पूर्ण पंचनामा करून आम्ही तुम्हाला ह्या संबंधित लोकांवर कारवाई करू. पण अद्यापर्यंत आम्हाला फक्त आश्वासन भेटलं आहे, कुठल्याही गोष्टीचं पूर्तता झालेलं नाही आणि कुठल्याही लोकांवर एफ आय आर झालेलं नाही.
अशी किती म्हणजे इमारती आहेत किंवा किती लोक आहेत? तुम्ही एक हजार लोकांचा आकडा मगाशी सांगितलात.
आता सध्या अडीच हजार लोकांना घर अलॉट केलेले आहेत टोटल.
बर बर.
हा, त्याच्यामध्ये आता जी आग लागली त्यामध्ये एक हजार लोकांना घरं अलॉट केली आणि ती घरं अलॉट करत असताना जे आपले स्थानिक हे आहेत प्रतिनिधी, आमदार खासदार असतील, त्या लोकांनी येऊन कुठल्याही गोष्टीचा सहनिशा न करता लोकांना एक हजार लोकांना चावीचं वाटप केलेलं आहे.
हम्म.
त्या लोकांनी विचार करायला पाहिजे होता की यांना ओसी भेटलेली आहे का, सर्व सुरक्षा उपकरणाची व्यवस्थित व्यवस्थित सर्व
कुठले आमदार खासदार आले होते तुमच्या इथे ते चावी वाटप करण्यासाठी?
आमच्या इथे आले होते पियुष गोयल, पियुष गोयल यांच्या हस्ते लोकांना चावी वाटप आलेले आहे.
बर, म्हणजे केंद्रातले मंत्री जे आहेत ते इथे येत आहेत, चावी वाटप करतायत, कुठल्याही गोष्टीची चौकशी न करता, लोकांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची काय, आणि घटना झाल्यानंतर पण अशा पद्धतीच्या गोष्टी होत आहेत, तर पोलीस स्टेशन कडून कुठलाही प्रतिसाद नाही तुम्ही असं म्हणताय.
हो,
मग तुम्ही तिथल्या स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार असतील, नगरसेवक तर नाहीच आहे, परंतु आमदारांकडे तुम्ही गेलात काय? त्यांच्याकडून काय तुम्हाला दाद मिळाली का?
आमदारांना पण मी वारंवार या गोष्टीची कल्पना दिली की ह्या जे एस आर ए बनत आहे या एस आर ए मध्ये निष्कृत दर्जाचं काम होत आहे, तर आमदारांना पण आम्ही निवेदन दिलं, पण कुठल्याही प्रकारचं आमदारांनी ह्यावर ऍक्शन घेतली नाही. फक्त आम्हाला आम्हाला फक्त
नाही, मग पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन तुमचा एफ आय आर नोंद करायला तयार नाहीये, त्या संदर्भामध्ये आमदारांचे काय तुमचं बोलणं झालंय का?
सध्या तर आमचं आमचं आमदाराचं काय बोलणं झालं नाही याच्यावर. आम्ही स्वतः जे रहिवासी आहोत, आम्ही सर्व रहिवासी, कारण की आमदाराचं काम असतं की या लोकांवर संबंधित लोकांवर गुन्हेगार गुन्हा दाखल करण्याचा, पण कुठल्याही प्रकारचं पण कुठल्याही प्रकारचं ह्या लोकांनी म्हणजे आमदारांनी किंवा खासदारांनी ह्या गोष्टीची कल्पना म्हणजे पब्लिकला दिली नाही की बाबा आम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करू.
बर.
फक्त येतात, बघतात, सांत्वन करतात आणि निघून जातात. पण कुठल्याही प्रकारचा आम्ही गुन्हा दाखल करू किंवा यांच्यावर ऍक्शन घेऊ किंवा जो जे आता मृत्यू पडले त्याच्यावर आम्ही जे लोकांना जे त्यांना द्यायचा आहे फायदा,
नुकसान भरपाई नुकसान भरपाईचं काय आश्वासन किंवा अशा काय गोष्टी समोर आल्यात काय? प्रशासनाकडून असेल, स्थानिक नेत्यांकडून असेल, आमदारांकडून असेल?
नुकसान तर म्हणजे आता बिल्डिंग तर अर्धी जळालेली आहे, बरोबर आहे, त्याचं सरकारचं त्याचं नुकसान आहे, एसआरएचं नुकसान आहे सर्व. आणि त्याच्यामध्ये काही अ, शंभर घरं आहेत, त्या घराचं नुकसान झालेलं आहे, शंभर घराच्या आसपास.
नाही, नुकसान भरपाई म्हणून काय सरकारने किंवा स्थानिक हा
आणि अजून कुठल्याही प्रकारचं नुकसान भरपाई म्हणून कुठल्याही आम्हाला अजून आश्वासन देण्यात आलं नाही किंवा किंवा आम्ही तुम्हाला एवढे देऊ किंवा त्यांच्या जे मृत्यू पडले त्यांच्या परिवाराला एवढे देऊ, असं कुठल्याही प्रकारचं आम्हाला ना सरकारकडून आम्हाला आलेलं आहे, ना विकासकाकडून आम्हाला आलेलं आहे, नाही स्थानिक जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून आम्हाला काय बोलणं झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं आम्हाला काय दिलेलं नाही.
मग आता हे कुठेच कुठल्याच ठिकाणी तुम्हाला दाद मिळत नाहीये, लोकप्रतिनिधी तुमचं ऐकत नाहीयेत किंवा फक्त येतात, सांत्वना करतात आणि निघून जातात, प्रशासन तुमचं ऐकत नाही.
नाही. हो.
मग आता याच्या पुढचा दोन मार्ग राहतात तुमच्याकडे, एक तर आंदोलन करणं आणि त्याच्यानंतर कायदेशीर लढाई करणं. तर ह्यापैकी तुम्ही कोणतं पाऊल उचलणार आहात किंवा त्या संदर्भात काय तयारी सुरू आहे का?
आता आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे संबंधित लोक आहेत यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. जर त्या लोकांनी जर ह्या दोन दिवसामध्ये जर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही, संबंधित लोक अधिकारावर गुन्हा दाखल झाला नाही, तर आम्ही सर्व जे जनता आहे आमची शांतीनगर जनकल्याण एस आर एचे सर्व जी पाच हजार जनता आहे, आम्ही पाच हजार जनतेला रस्त्यावर घेऊन आम्ही आमरण उपोषण करणार हे आम्ही ठरवलेलं आहे. जर आमच्यावर जर अशी जर वेळ येत असेल तर आम्ही पण सरकारशी भांडल्याशिवाय राहणार नाही, कारण की आमचा जीव हा रस्त्यावर आलेला पडलेला नाही. गरीब आम्ही जरी गरीब असलो तरी पण आम्ही आम्ही या देशात नागरिक आहोत, आम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक आहोत. तर आमच्यासोबत अशी जी घटना घडते तेव्हा कुठली स्थानिक प्रशासन येत नाही किंवा सरकारकडून कुठले येत नाही किंवा माननीय मुख्यमंत्र्याकडून आम्हाला काही कुठल्या प्रकारचं आश्वासन अजून आलेलं नाही किंवा माननीय मुख्यमंत्री सुद्धा या जागेवर भेट द्यायला आले नाही. आज पाच हजार लोकांची वस्ती आहे.
बरोबर.
माजी मुख्यमंत्र्यांना तुमच्या या माध्यमातून विनंती आहे की मुख्यमंत्री सरांना माझी विनंती आहे साहेबांना की आपण येऊन या स्थळाला भेट द्यावी आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा ज्यांचे जखमी आहेत किंवा ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा लोकांना तुम्ही भेटून त्यांची जे काय असेल ते मुआवजा किंवा त्यांचं जे काय कन्सेप्शन असेल ते तुम्ही त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात द्यावं अशीच आमची सरकारला विनंती आहे. कारण की आमचा जे मायबाप आहे ते फक्त सरकार आहे, बाकी आमचे मायबाप कोणी नाही.
बर. कायदेशीर लढाईच्या बाबतीमध्ये तुमचा काय विचार चाललाय का, की पोलीस स्टेशन जर हे घेत नाही, एफ आय आर देखील साधी नोंदवत नाहीये, तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊन कोर्टाच्या माध्यमातून पोलिसांवरती दबाव आणून ते सगळं करून घेणार, अशी काय तयारी आहे का?
हो, नक्की नक्की नक्की. जर आम्ही आता दोन दिवस वाट बघणार आहोत, जर पोलिसांकडून कुठली हालचाल न झाली तर आम्ही कोर्टामध्ये दाद मागणार आहोत किंवा शेवटी न्यायालयाशिवाय आम्हाला पर्याय नाही की आमचं शेवटी न्यायालयच आम्हाला न्याय देऊ शकतो. तर आम्ही दोन दिवसामध्ये न्यायालयात जाणार आहोत. हे जर आम्हाला इथून कुठल्याही प्रकारचा पोलिसांकडून दाद भेटले नाही तर. आणि आणि आम्ही तुमच्या मध्ये सांगतो की आम्ही दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करणार आहोत पूर्ण पब्लिकला घेऊन.
बर. हा.
आणि आता जे घटना घडली त्या घटनेमध्ये सहा ते सात लोक मृत्युमुखी पडले आहेत. त्याच्यामध्ये एक मुलगी अपंग होती, त्या मुलीला उठता बसता येत नव्हतं, ती मुलगी पुरा तिच्या शरीरामध्ये धूर जाऊन ती मुलगी तडपून तडपून मेलेली आहे. खूप दुःखद घटना घडलेली आहे. ते जेव्हा तुम्ही जेव्हा ते फोटो बघाल, चित्र बघाल, तर तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पण तरीही सरकारच्या डोळ्यात पाणी आलं नाही, स्थानिक प्रतिनिधी यांच्या डोळ्यात पाणी आलं नाही, म्हणजे किती विचार करायची गोष्ट आहे की किती कठोर लोक आहेत हे. यांना गरिबांची कुठल्या गोष्टीची पडलेली नाही. म्हणजे किती तुम्ही म्हणजे हे होणार.
नाही, खरंच गंभीर मुद्दे आहेत हे. आणि स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी, एवढे लोकांचा मृत्यू झाल्यानंतर देखील त्यांना जाग येत नसेल तर मग तुम्ही जसं म्हणताय की रस्त्यावर उतरणार आणि त्यानंतर कोर्टामध्ये देखील न्यायालयीन लढाई देखील तुम्ही सुरू करणार असं म्हणताय, तर तुमच्या ह्या म्हणजे दुःखामध्ये आता घटना घडलेली आहे, परंतु न्याय मिळवून देण्यासाठी मुंबई आउटलुक कडून जे काही प्रयत्न करावे लागतील ते आम्ही नक्कीच करू आणि तुमचं जे आंदोलन आहे ते देखील कव्हर करण्याचा, ते देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. सर, आपलं खरंच आभार आणि ही चर्चा आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.